लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चोवीस एप्रिलच्या भागामध्ये आता काजल आणि कला यांच्या बाजूने ठामपणे उभा राहत सोहमने खूप मोठा निर्णय घेतलाय. कला आणि काजलवरती चिखलफेक होत असताना सोहमच्या एका निर्णयाने आता इकडे सरोजचं, रोहिणीचं सगळ्यांची तोंड साफ बंद झालेत आणि या सगळ्यामध्ये अनामिका मात्र अनामिका मात्र एकदम तुटून पडले. तिच्यावरती मात्र अन्याय झालेला आहे आणि मला हे सगळं आधी का नाही सांगितलंस असं म्हणत ती रडत आहे. पण सोहमने सगळ्या गोष्टी क्लिअर करत या सगळ्यामध्ये आता कला आणि काजल या दोघींना न्याय कसा मिळवून दिलाय, कसा दोघींच्या पाठीशी ठाम उभा राहिलाय, सगळं सगळं पाहू. कला इकडे काजलला रूम मध्ये आणते आणि गुंड्या तू माझ्यापासून काही लपवतेस का? यावरती काजल म्हणते नाही ताई. यावरती कला आता आडेवेडे न घेता स्पष्ट मुद्द्यालाच हात घालते आणि मुद्द्याला हात घालत ती सांगते मग हे काय आहे असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये ती चिठ्ठी दाखवते आणि तू सोहमला ही चिठ्ठी लिहिलीस ना? यावरती आता इकडे काजल सांगते हो. मग आता ती सांगते काय हा प्रकार आहे, मला सगळं सगळं कळलं पाहिजे, बोल लवकर असं म्हणत मग तिने विचारल्यावरती काजल आता सगळी कर्म कहाणी पहिल्यापासूनची सांगायला लागते. काजल सगळं सांगते की सगळ्यात पहिले सोहमने मला प्रपोज केलं होतं, पण या सगळ्यामध्ये आता मला लग्न किंवा या गोष्टीचा कोणताही विचारच करायचा नव्हता आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मी सोहमला स्पष्टपणे नकार दिला. मी सोहमला सांगितलं की आपलं हे नातं कधीच जुळू शकत नाहीये असं म्हटल्यावरती मग आता सोहम चिडला. त्याने मला एनकेन प्रकारे लग्न करणं किती महत्वाचं आहे किंवा लग्न कसं महत्वाचं आहे, मी लग्न केलं तुझ्या आई वडिलांची जबाबदारी घेईन इथपर्यंत सगळं सांगितलं, पण तरी सुद्धा मी त्याला नकार दिला आणि त्यानंतर मग त्याने हा निर्णय घेतला अनामिकासोबत लग्न करण्याचा आणि म्हणून म्हणून मला असं वाटलं की मी माझ्या मनातली गोष्ट त्याच्यापर्यंत पोहोचवावी. यावरती मग आता इकडे सांगायला लागते कला, मग जर का त्याचं तुझ्यावरती प्रेम आहे तर तो अनामिका सोबत लग्न का करतोय, काय नक्की घडलंय? यावरती आता काजल सांगते हे सगळं मला काहीच माहित नाहीये. यावरती कला म्हणते म्हणून तो उदास होता का, त्याचं तुझ्यावरती प्रेम असं त्याने अनामिकाला लग्नाला या सगळ्यामध्ये प्रपोज केलंय का केलंय, तो उदास का आहे? नाही नाही मला काही कळतच नाहीये गोंड्या. यावरती आता इकडे सांगायला लागते काजल, ताई ताई तू आई बाबांना काही सांगू नकोस, कारण तुला माहितीये का त्यांना हे सत्य माहिती आहे, पण ह्या सगळ्यानंतर आत्ता जर का अशा गोष्टी समोर आल्या तर त्यांना खूप त्रास होईल, त्यामुळे प्लीज ताई प्लीज त्यांना काही सांगू नको. यावरती कला सांगते तू काही काळजी करू नकोस, मी या गोष्टीचा सोक्षमोक्ष माझ्या पद्धतीने लावते, काहीही झालं ना तरी सुद्धा मी कोणत्याही बाबतीत आई बाबांना त्रास होऊ देणार नाहीये, कळतंय का? असं म्हटल्यावरती आता इकडे काजल रडायला लागते. कला सांगते जे काही योग्य आहे ना ते घडायला पाहिजे, उगाचच या सगळ्यामध्ये कोणत्याही गोष्टीत कोणतीही चुकीची गोष्ट व्हायला नको. काजल सांगते ताई नको ना, तू काहीही करू नकोस. यावरती मग आता कला सांगते बघ जे काही योग्य आहे ते घडलंच पाहिजे आणि यासाठी मी सगळं सगळं करेन, गुंड्यातून नको काळजी करूस. त्यानंतर मग आता कला निघून जाते आणि खाली जाऊन सगळ्या गोष्टी आता क्लिअर करण्यासाठी कला या सगळ्यामध्ये आता ती चिठ्ठी घेऊन सगळ्यात पहिले कोणतीही तडजोड न करता सगळ्यात पहिले आता आपण सोहमला भेटायचं, त्याच्या मनात काय आहे हे जाणून घ्यायचं. त्याच्या मनातल्या गोष्टी जर का जाणून घेतल्या तरच या सगळ्यामध्ये आपल्याला पुढच्या गोष्टी क्लिअर करता येतील असं ती ठरवते. तोपर्यंत गुरुजींना लाह्या मिळत नसतात. जे काही लग्नाचे विधी करायचे असतात त्यासाठी त्यांना लाह्या मिळत नसतात आणि त्याचमुळे आता इकडे गुरुजी म्हणतात, आत्याबाई अहो लाह्या कुठे आहेत, तुम्हाला कोणतंही काम वेळेवरती करता येत नाहीये का? यावरती आता चिडलेली सांगायला लागते रोहिणी, आता ही पण कामं आम्हीच करायची का? म्हणजे काय आहे, आमच्या घरात कामांसाठी नोकर आहेत आणि त्यामुळे नोकर ही सगळी कामं करत असतात, आम्ही काही कामं करत नाहीये. रॉकेट रॉकेट कुठे आहेस, लाह्या आण. यावरती आता गुरुजी पण ते एकदम तारपीट असतात. गुरुजी म्हणतात, आता काय तुम्ही उंटावरनं शेळ्या हाकणार का? जरा तरी हया की, इतका कसला आळशीपणा, पटकन मला लाह्या आणून द्या. असं म्हटल्यावर ती रोहिणीला तो स्वतःचा अपमान वाटतो आणि मग मात्र रोहिणी तन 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 करत तिकडून उठते आणि रॉकेट अशी जोरात हाक देते. रॉकेट सांगायला लागते, रॉकेट लाह्या कुठे आहेत? यावरती रॉकेट म्हणतो, नाही बा, चिठ्ठीमध्ये लाह्या नव्हत्या. यावरती मग आता रोहिणी गुरुजींकडे पाहते आणि बघितलं लाह्या नसताना चिठ्ठीमध्ये तुम्ही लिहायला विसरलात आणि आता मला सांगताय. गुरुजी म्हणतात, शक्यच नाही, आणा ती चिठ्ठी दाखवा मला, मी स्वतःच्या हाताने लाह्या लिहिल्या, इतक्या मी लग्न करतो, इतक्या याद्या देतो, लाह्या कशा विसरीन मी, आणा ती चिठ्ठी. आता त्या लाह्या आणण्याचं राहतं बाजूला, पण ती चिठ्ठीवरती इगो इश्यू होतो. आणि आता इकडे रोहिणी सांगायला लागते, जा रॉकेट आत्ताच्या आत्ता घेऊन ये. रॉकेट म्हणतो, काय लाह्या? रोहिणी म्हणते, नाही चिठ्ठी, बघू दे तरी मला, गुरुजी बरोबर आहेत की मी बरोबर आहेत ते, लाह्या राहू दे, लाह्या नंतर आण, पहिली ती चिठ्ठी आण. असं म्हणत रजनी इकडे रोहिणी आता एकच गर्जना करते आणि त्या विधींच्या पेक्षा तिला तिची चिठ्ठी महत्वाची वाटते. मग काय रॉकेटला कामाला लावत जा, इकडून शोध तिकडून शोध, कुठे टाकलीस ती यादी, असं म्हणत रोहिणी त्याला नाचवते. रॉकेट बिचारा याला विचार, अद्वैतला विचार, रो सोहमला विचार, सगळ्यांकडे विचारत फिरतो, तुम्ही चिठ्ठी पाहिली का चिठ्ठी, चिठ्ठी पाहिलीत का चिठ्ठी, पण चिठ्ठी कुठेच भेटलेली नसते. त्यामुळे आता इकडे सगळ्या घरभर चिठ्ठी शोधून चिठ्ठी काही भेटत नसते. तोपर्यंत कला येते, चांदेकर मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. हे बघ, अरे अजूनही लग्न झालेलं नाहीये, लग्न न झाल्यामुळे तू माझी एक गोष्ट समजून घे. यावरती अद्वैत म्हणतो, आता काय तुझं लग्न नाही झालं त्याचा काय संबंध याच्याशी? यावरती कला सांगते, हे बघ मला अजूनही असं वाटतंय की सोहम या लग्नामुळे खुश नाहीये, त्यामुळे आपण या लग्नाचा परत त्याच्याशी बोलून घेऊया का? यावरती मग मात्र इकडे आता अद्वैत म्हणतो, हे बघ मला तुझ्याशी या विषयावरती बोलण्यामध्ये इंटरेस्टच नाहीये. यावरती मग आता कला सांगते, हे बघ तुला बोलावंच लागेल, कारण या गोष्टी खूप विचित्र आहेत, मला तुला काही दाखवायचं आहे. तोपर्यंत अद्वैत म्हणतो मला काही बघायचं नाही, तो माझा भाऊ आहे, माझ्या भावाला जर का काही वाटलं असतं त्याने मला सांगितलं असतं, तू नको या सगळ्यात पडूस. तोपर्यंत इकडे आता अंजू येते आणि अंजू सांगते, दादा जरा हे बाटल्यांचे बॉक्स तुम्ही आत न्याल का, मला ना रॉकेट दादांना चिठ्ठी शोधायला मदत करायची आहे. मग अंजू निघून गेल्यावरती इकडे आता राहुल म्हणतो, अद्वैत येतोस का, आपण बाटल्यांचे बॉक्स आत आणूया. यावरती अद्वैत म्हणतो, चल इथे बडबड करण्यापेक्षा मला ते बॉक्स उचलायला मदत कर, कारण या सगळ्यामध्ये आता आपल्याला महत्वाचं काय आहे, महत्वाचं आहे ते म्हणजे आपल्याला सगळे लग्न घर नीट सांभाळायचं आहे, चल तुझी कंबर पण ठीक होईल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला नाही त्याच्या मागे जात आणि त्यावरती अद्वैत विचार करतो, हिला तर मी बोलवलं होतं, मग जर हिला बोलवलं होतं ही का नाही आली? असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला मात्र विचार करते की नाही, काहीही झालं तरी सुद्धा मी पहिले सोहम सोबत बोलते, मध्ये आधे कुणाला विचारण्यापेक्षा किंवा मध्ये आधे कोणता गोंधळ घालण्यापेक्षा मी जर का सोहमला भेटले ना तर गोष्टी कदाचित सुरळीत होतील. असं म्हटल्यावरती मग मात्र ती आता सोहमच्या खोलीत येते. सोहम, मला तुला खूप महत्वाची गोष्ट विचारायची आहे. त्यावरती मग आता सोहम म्हणतो, काय झालं वहिनी, काही प्रॉब्लेम आहे का? त्यावरती ती सांगते, नाही, मला काय विचारायचं आहे की या सगळ्यामध्ये आता तू हे लग्न मनापासून करतोयस ना? यावरती सोहम म्हणतो, हो वहिनी, तू असं का विचारतीयस? यावरती ती सांगते, तुझं अनामिकावरती प्रेम आहे ना? असं म्हटल्यावरती तो सांगतो, हो माझं अनामिकावरती प्रेम आहे, माझं अनामिकावरती मनापासून प्रेम आहे. यावरती आता तू वहिनी असं का विचारत आहेस असं विचारल्यावरती मग या सगळ्यामध्ये आता इकडे ती चिठ्ठी दाखवते, ही चिठ्ठी बघ, ही चिठ्ठी तुला काजलने लिहिली होती आणि त्यामुळे ही चिठ्ठी वाचून मला जरा संभ्रमच पडला म्हणून मी तुझ्याकडे आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता सोहम ती चिठ्ठी वाचतो आणि त्याच्यामध्ये लिहिलेला मजकूर वाचतो. प्रिय सोहम, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, मला याच्या आधी तू ज्या वेळेला विचारलंस तेव्हा माझ्या भावना तुझ्यापर्यंत नीट पोहोचवता आल्या नाहीयेत, आता खरंच तर उशीर झालेला आहे, खरं तर मी हे सांगून काहीच उपयोग नाहीये, आता उशीर झाला असला तरी सुद्धा तरी सुद्धा माझ्या मनातल्या भावना मला तुझ्यापर्यंत पोहोचवायच्याच आहेत. I love you Soham, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, पण आता याचा काही उपयोग नाहीये, तू तुझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करायला निघालेला आहेस आणि या सगळ्यामध्ये मी तुला हे सांगते आहे कारण माझ्या मनाचा भार हलका होईल आणि तुझ्या संसारासाठी खूप खूप शुभेच्छा. ही चिठ्ठी वाचल्यावरती खरं तर सोहम सुद्धा खूप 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 गडबडलेला असतो, त्याला सुद्धा या सगळ्यामध्ये आता काय बोलावं काय बोलू नये या गोष्टी समजलेल्याच नसतात, पण तो आता या सगळ्यामध्ये धीर करतो, मनाचा धीर करून या सगळ्यामध्ये आता सोहम बोलायला लागतो.
वहिनी म्हणजे हा सगळा ना भूतकाळ झाला. हो बरोबर आहे, मी तुला एकदा म्हणालो होतो बघ, मी तुला म्हणालो होतो ना की माझं एका मुलीवरती प्रेम आहे, तर ती मुलगी काजल, मी तिला त्यावेळेला प्रपोज पण केलं होतं, पण तिने मला त्यावेळेला नकार दिला आणि त्यानंतर मी हा विषय विसरून गेलो पूर्णपणे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते कला, पण आत्ता आत्ता तू अनामिका सोबत लग्न. यावरती आता सोहम सांगतो नाही नाही, माझं अनामिकावरती मनापासून प्रेम आहे आणि मी अनामिकाला माझी बायको म्हणून स्वीकारण्यासाठी पूर्णपणे तयार आहे, म्हणूनच तर हे लग्न ना. यावरती कला आता परत एकदा क्लिअर करते, म्हणजे म्हणजे तुझं आधी काजलवरती प्रेम होतं, पण आत्ता आत्ता तुझ्या मनामध्ये पूर्णपणे आता इकडे फक्त आणि फक्त अनामिकाच आहे ना. यावरती सोहम म्हणतो हो वहिनी, मी अनामिकावरती प्रेम करतो आणि म्हणूनच मी तिला या सगळ्यामध्ये प्रपोज केलंय. इतकी साधी सोपी सरळ गोष्ट आहे. यावरती मग आता कला थोडीशी निश्चिंत होते, ठीक आहे, हे जर का असं असेल ना तर या सगळ्यामध्ये आता मला काही प्रॉब्लेम नाहीये, ठीक आहे तू लग्न कर, मी ना काजलला समजवेन, असं म्हणत मग मात्र कला या सगळ्यामध्ये पूर्णपणे माघार घेते, कारण सोहमने यावेळेला तिला काही सांगितलेलं नसतं. पण तोचपर्यंत रूममध्ये येतो तो म्हणजे अद्वैत. अद्वैत म्हणतो काय झालं, तुला मी कित्येक वेळा सांगितलंय की माझ्या भावाच्या भानगडीत पडू नकोस, अगं त्याच्या मनात काही असतं त्याने मला सांगितलं असतं ना, तरी पण तू तेच विचारायला इकडे आली असशील ना. यावरती कला म्हणते हो, माझ्या मनात शंका होती, त्या शंकेचं निरसन करणं हे मला गरजेचं होतं म्हणून मी इकडे आले होते. त्यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो ठीक आहे, झालं निरसन, कळलं का तुला काय होतं ते, आता काही तुझ्या मनात शंका नाहीये ना. यावरती कला म्हणते हो कळलं, पण तरी सुद्धा मला तुला काही सांगायचं आहे, मला तुला काही दाखवायचं आहे. त्यावरती अद्वैत म्हणतोय बघ खाली लग्नाची गडबड आहे, तुझ्यासोबत इकडे गप्पा मारण्यात किंवा तुझं काही बघण्यामध्ये मला इंटरेस्ट नाहीये, चल खाली, झालं तेवढं बाद झालं, विचारलंस ना तू त्याला, नको नको म्हणत असताना विचारून झालं असेल तर चल इकडून खाली, असं म्हणत अद्वैत तिची काही गोष्टी ऐकून घेत नाही आणि तडक तिला खाली घेऊन येतो. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे आता रॉकेट येतो आणि संगीता काकी अहो तुम्ही ती चिठ्ठी पाहिलीत का? यावर ती संगीता म्हणते कसली चिठ्ठी? यावर तो म्हणतो अहो यादी लिहिली होती ना रोहिणी मॅडम, डोक्यावरतीच बसल्यात माझ्या, चिठ्ठी चिठ्ठी चिठ्ठी, त्याला कुठे चिठ्ठी सापडत नाही. बिचारा या सगळ्यामध्ये गडबडतो आणि गडबडल्यावरती मग मात्र तो या सगळ्यामध्ये आता इकडे अद्वैतकडे येतो. अद्वैत दादा तुम्ही चिठ्ठी पाहिली का? बोला ना, तुम्ही तरी चिठ्ठी पाहिली का? यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो रॉकेट जा, इथे आमची कामं झालेत आम्हाला, तू काय चिठ्ठी शोधायला सांगतोस, असं म्हणत तो आता इकडे तिकडे सगळीकडे चिठ्ठी शोधायला लागतो. पण अचानकपणे सोफ्याच्या खाली पडलेली चिठ्ठी त्याला दिसते. ज्या वेळेला सोफ्याच्या खाली पडलेली चिठ्ठी दिसते आणि त्यावेळेला मात्र आता इकडे आता रॉकेट ती चिठ्ठी उचलतो. रॉकेटने चिठ्ठी उचलल्यावरती मग या सगळ्यामध्ये रॉकेट आता ती चिठ्ठी घेतो आणि चला काहीही झालं तरी फायनली फायनली ही चिठ्ठी मला सापडलेली आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे तो खुश होतो. खुश होऊन या सगळ्यामध्ये तो आता ती चिठ्ठी आपल्या हातात घेतो. ती चिठ्ठी हातात घेतो आणि ताबडतोब रोहिणीला चिठ्ठी देण्यासाठी निघतो. रोहिणीला चिठ्ठी देण्यासाठी ज्या वेळेला तो निघत असतो तोपर्यंत मात्र आता इकडे कला त्याला धडकते. कला ज्या वेळेला धडकते त्यावेळेला मात्र आता सगळ्याच गोंधळ होतो. कलाची चिठ्ठी इकडे, त्याची चिठ्ठी तिकडे, उलटा सुलटा उलटा सुलटा सगळा सगळा गोंधळ याच्यामध्ये घडल्यावरती मग आता ती चिठ्ठी रॉकेटच्या हातात आणि कलाच्या हातात ती जी काही यादी असते ती यादी उलटा सुलटा झाल्यावरती ताबडतोब तो आता चिठ्ठी घेऊन रोहिणीला देतो. रोहिणी मॅडम ही घ्या चिठ्ठी, मगापासून चिठ्ठी चिठ्ठी ओरडते ना, हीच ती चिठ्ठी. रोहिणी म्हणते चल आत्ताच्या आत्ता त्या गुरुजींना दाखवते की या सगळ्यामध्ये आता चिठ्ठीमध्ये लाह्याच नाहीयेत. बरं आता रोहिणी खरं खोटं करायला चिठ्ठी उघडते तर रोहिणीची लॉटरीच लागते. ज्या गोष्टीचा शोध घेत होतो कालपासून ती गोष्ट या सगळ्यामध्ये घडल्यामुळे मग मात्र आता रोहिणीला जबरदस्त धक्का बसतो. धक्का हा आनंदाचा असतो आणि या सगळ्यामध्ये रोहिणी आता विचार करते, अरे बाप रे, याचा मी कसा कुठे आणि काय वापर करू, बरोबर योग्य वेळेत वापर करायला पाहिजे. सात फेरे ज्या वेळेला चालू होतील त्याच वेळेला खऱ्या अर्थाने धमाका होणार, धमाका. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये ही रोहिणी काय चीज आहे ना या कलाला आत्ता कळेल. इकडे तोपर्यंत कला पुन्हा एकदा अद्वैतकडे येते आणि मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे, ऐक ना, काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. सोहमच्या गोष्टी क्लिअर करायच्या असल्या झाल्या असल्या तरी मला दुसरं काही तुला सांगायचं आहे असं म्हणत ती अद्वैतकडे येते. अद्वैत म्हणतो झालं, तुला काही तेवढंच वाटतं का, मला दुसरे काही कामं नाही आहेत का? तू जे सांगशील ते ऐकत बसू, तू जे सांगशील ते बोलत बसू, बस चल बाजूला हो असं म्हणत तो आता कलाला बाजूला करतो. बरं कला आता इकडे सगळा गैरसमज दूर करण्यासाठी काजलकडे येते. काजल, तुझ्या मनात जे काही आहे ना ते काढून टाक, कारण कारण सोहमच्या मनात आत्ता काही नाहीये. खरंच बाळा, तू उगाचच या सगळ्यामध्ये अडकू नको. त्याने अनामिकाला मनापासून स्वीकार केलेला आहे आणि त्यामुळे तो अनामिकाच्या मनापासून प्रेमात आहे, म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये प्लीज तू आता या सगळ्यातून आपलं रक्षक काढून घे असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता तिने सिच्युएशन सगळी समजवून सांगितलेली असते आणि समजवून सांगितल्यानंतर काजल रडत असते. बरं हे सगळं चालू असताना इकडे लग्नाचे विधी चालू असतात. लग्नाचे विधी चालू असताना सप्तफेरीसाठी उभे राहणार. इकडे आता सगळे होम हवन चालू असतं. अनामिकाचे आई वडील, सोहमचे आई वडील रजनी आणि श्रीकांत असतात. तोपर्यंत रोहिणीच्या डोक्यामध्ये आता क्लुप्त्या सुचतात. रोहिणी सरोजकडे येते. सरोज वहिनी, आज जे मी तुला दाखवणार आहे ना त्यानंतर तुला समजेल की ही रोहिणी काय कामाची चीज आहे असं म्हणत सरोजला ती चिठ्ठी देते.
झालं, सरोजच्या हातात तर माकडाच्या हातात कोलीत असं मिळालेलं असतं. मग काय, तन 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 करत सरोज आता कलाकडे येते. कलाकडे आल्यावरती आता या सगळ्यामध्ये ती चिडते आणि म्हणते, तू मला वचन दिलं होतंस ना, तू वचन दिलं होतंस की या घरामध्ये या घरामध्ये आता कोणत्याही प्रकारे तुझ्यामुळे आता काहीही संकट येणार नाही. त्यावरती आता तू पुन्हा हे सगळं केलंस, तू तुझ्या बहिणींना इकडे आणलंस आणि सगळ्यांना या घरातच बसवून ठेवायचं करतेस का? आबा म्हणतात, काय झालं सरोज? सरोज सांगते, काय झालं ना हे मी तिला एकटीला सांगणार नाहीये, मी तिला सांगणार सगळ्यांच्या समोर, असं म्हणत ती चिठ्ठी मोठ्याने वाचायला लागते. सोहम सोहम म्हणजे खरं तर ही गोष्ट सांगायला मला खूप उशीर झालेला आहे, पण माझं तुझ्यावरती प्रेम आहे, पण आता तुझं लग्न झालंय त्यामुळे लग्न चाललेलं आहे, त्यामुळे लग्नासाठी तुला शुभेच्छा. तुझीच काजल. काजलने ही चिठ्ठी सोहमला लिहिलेली आहे. सांगा बरं आता, म्हणजे या लग्नामध्ये फूट पाडण्याची अजिबात हिची इच्छा नव्हती का? इच्छा होती म्हणूनच तर आता ही चिठ्ठी लिहिली ना. आता मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीन हादरते. आबा म्हणायला लागतात की काय आहे हे काजल, तू खरंच ही चिठ्ठी लिहिलीस का? आबांना विश्वासच बसत नसतो आणि त्यामुळे आबा आता विचारतात, त्यावरती आता सगळेच जण गडबडतात. ती चिठ्ठी अद्वैतकडे येते आणि आता या सगळ्यामध्ये इकडे अनामिकाचे आई वडील म्हणतात, काय चाललंय हे? ऐन लग्नाच्या वेळेला या अशा गोष्टी, यांचं जर का या मुलीवरती प्रेम होतं तर आमच्याशी का लग्न केलं, म्हणजे आमच्या मुलीसोबत लग्नाचं का हे केलं, असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत पण गडबडतो की खरेला हे माहिती होतं, मग खरे मला का नाही बोलली? हे सगळं चालू असताना अनामिका म्हणते, सोहम काय आहे हे सगळं? तू तर मला सांगितलं होतंस की ही तुझी मैत्रीण आहे म्हणून, ही तुझी मैत्रीण आहे असं मला इंट्रोड्यूस करून आत्ता तुमच्यामध्ये हे काय चाललंय मला कळलंच पाहिजे. सोहम तुझ्या मनात काय आहे? सोहम आता पूर्णपणे गलितगात्र होतो. खरं तर त्याच्या मनात काजल असते आणि हे त्यांनी आधीच कबूल केलेलं असतं, मध्येच काय दुर्बुद्धी सुचते म्हणून तो अनामिकाला होकार देतो. इकडे सगळीकडे गदारोळ, सगळ्या सगळ्या गोष्टी उलगडलेल्या असतात. काजलला आबा म्हणतात, काजल बोल, तू चिठ्ठी लिहिली होतीस ना, काजल बोल. काजल पूर्णपणे गडबडलेली असते. इकडे चिडलेली सरोज आता म्हणते, सांग ना, बोल ना, आता का तुझी बोलती बंद झाली, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता कलावरती आरोप करते. रोहिणीने बरोबर डाव साधलेला असतो आणि आता अद्वैत पण कलाकडे पाहायला लागतो आणि यावरती मग आता इकडे कलास काही बोलणार तितक्यात आता सगळ्यांचा गदारोळ सुरू होतो. तिची आई वडील ओरडाओरडा करायला लागतात, काय चाललंय नक्की, काय चाललंय, लग्न का केलं हे? मग आता इकडे अनामिका म्हणते, तुझं हिच्यावरती प्रेम आहे का? सोहम बोल, आपली लग्नाची गाठ बांधली जाणार आहे, तू हिच्यावरती प्रेम करतोयस का, मला मग फसवलंस, असं म्हणत एकच गदारोळ चाललेला असतो. सोहम काही बोलत नसतो. सोहमच्या मनामध्ये आता काजल असते, त्याला त्याचं प्रेम माहिती असतं, प्रेम व्यक्त करायचं असतं, पण सगळा सगळा गडबडीत हे सगळं घडलेलं असतं.
त्यानंतर मग आता इकडे अद्वैत म्हणतो, प्रत्येक वेळेला तुझ्या बाबतीत हे कसं होतं, तुला माहिती होतं ना की ही चिठ्ठी दिलेली आहे. कला म्हणते मला पण थोड्या वेळापूर्वीच कळलंय. यावरती अद्वैत म्हणतो असं कसं, मला तर वाटतंय की माझा निर्णय त्या दिवशी घेतला असता तर बरोबर झालं असतं. कला म्हणते कोणता निर्णय? यावरती अद्वैत म्हणतो डिवोर्सचा. आता मात्र कला आणि अद्वैतच्या डिवोर्सवरती हे प्रकरण बेतणार का? आणि या सगळ्यामध्ये सोहम आणि काजलचं लग्न होऊन या दोघांचा डिवोर्स होणार हे येणाऱ्या भागातच.